सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
निषेध आहे ह्या गोष्टीचा, निषेध आहे गोष्टीचा, आहे निषेध आहे ह्या गोष्टीचा, निषेध आहे, निषेध,
जाहीर निषेध,
जाहीर निषेध आहे, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, अनिल वाघमारे जाहीर निषेध.
जाहीर निषेध आहे ह्या गोष्टीचा, जाहीर निषेध आहे. अर्ज आहे ते
लोकशाहीनी पायदळी तुडवलेली आहे आणि ह्यांना फक्त पेट्या पुरतेत.
पेट्या पाहिजे, पेट्या, पैसे पाहिजे. निषेध आहे ग्रामविस्तार अधिकारी बोडरेंचा निषेध आहे. गट विकास अधिकारी अनिल वाघमारे साहेबांचा निषेध आहे. ग्रामविकास ग्रामविकास अधिकारी शिरवळ
बीडीओचा निषेध आहे, बीडीओचा अनिल वाघमारे हा निषेध आहे. आजपर्यंत कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही आणि आजपर्यंत केलेल्या अर्जाची एक बी एकही कारवाई केलेली नाही त्यांनी.
काय कारवाई न करता त्यांनी केलेली काम काय करणार आहेत?
अ, आज अ, थोड्या वेळापूर्वी आपण मान्य गट विकास अधिकारी खंडाळा यांच्या नामफलकावर आणि त्यांच्या केबिनच्या प्रवेशद्वारावर शाई फेक केली. म्हणजे या तुमच्या या संतापाचं नक्की कारण काय, कशामुळं तुम्हाला हे करणं भाग पडलं?
गेली दोन वर्ष झालं आम्ही सामान्य अर्ज, साधे अर्ज, माहितीच्या अधिकारचे अर्ज गावातली काही मंडळी आणि आम्ही स्वतः बी देतो आहे. ग्रामपंचायत रा शिरवळ राहिली, गटविकास अधिकारी खंडाळा राहिला, इथं अर्ज देतो आहे, वेळोवेळी अर्ज देतो आहे, त्या अर्जांना रिपीट अर्ज मारतो आहे, तरी आजपर्यंत गटविकास अधिकारी खंडाळा वाघमारे साहेबांनी त्याची दखल नाही घेतली. नुसतीच चौकशी करतो, चौकशी करतो, चौकशी करतो, मोगम उत्तरं देऊन त्या अर्जांबद्दल त्या अर्जांचा कु कुठलाच पुरावा म्हणजे पाठपुरावा करून देत नाही आहे. आम्ही वेळोवेळी त्या अर्जांचा पाठपुरावा करतो आहे, पण दखलच घेतली जात नाही ना. बी डी ओकडनं दखल घेतली जाते ना विस्तार अधिकाऱ्यांकडनं दखल घेतली जाते ना ग्रामविकास अधिकाऱ्याकडनं शिरवळच्या दखल घेतली जाते. आता ह्या न दखल न घेतल्यामागचं कारण काय आहे आम्हाला त्यांना वेळोवेळी विचारतो कारण काय ते सांगायला तयार नाही आहेत. आमचं ठाम मत आहे की ते पेटी बहादर आहेत, त्यांना पेटी पोच होती कोणाकडनं ना कोणाकडनं तरी. ग्रामविकास अधिकारी राहिले, विस्तार अधिकारी राहिले आणि वाघमारे साहेब बी राहिले, एक सुद्धा काम करत त्यांच्यामुळं आमच्या गावची टाकी बी गेली, पाण्याची टाकी बी गेली. वाघमारे साहेब त्याला कारणीभूत आहेत सर्व.
दुष्काळ पडलाय.
कसे काय कसे काय त्याचं जरा स्पष्टीकरण सांगा. असं कसं काय तुम्ही आरोप करताय की बाबा ते त्यांच्यामुळे गेली म्हणून?
चुकीचा अहवाल सी ओंना पाठवला, चुकीचा अहवाल पाणी पुरवठा मंत्रालयात पाठवला.
हां. हां
जागा पुरेशी उपलब्ध असून सुद्धा उपलब्ध नाही म्हणून अहवाल बनवला आणि वरती पाठवला.
हां
आज माझ्याकडं माहिती आहे त्या विषयाची की चुकीचा अहवाल पाठवल्यामुळं आज झालं. त्यांनी लेखी दिले मला,
म्हणजे तुमच्याकडे पुरावे आहेत.
पुरावे आहेत, हाताने लेखी हाताने नकाशा काढलेला आहे आमच्यापाशी, म्हणजे त्यांच्याच कार्यालयाचा, आमचा नाही,
बरोबर आहे.
हे टाकी ह्यांच्यामुळं रिटर्न गेली हे कधी कळलं तुम्हाला?
त्यांच्याच कार्यालयाने आम्हाला दिलेला नकाशा आहे. ह्यांच्यामुळेच गेली. आत्ता दोन एक दीड महिना झाला, दीड महिना झाला, मार्चमध्ये आम्हाला कळली टाकी रिटर्न गेली. आता काय टाकी होऊ शकत नाही. कोण बी आलं ते म्हणतात हे आणणार आहे ते आणणार आहे, वीस कोट आणि सोळा कोट. अहो ऐकाय चांगलं वाटतं, अख्ख्या महाराष्ट्रात एक हजार टँकर चालले आहेत, ऐकाय सोपं वाटतंय.
हां
आता तशीच परिस्थिती आता खंडाळा तालुक्याची आहे. तहसीलदार घेतात पाणी आढावा बैठक, कमीत कमी सत्तर ऐंशी टँकर चालू झाल्यात. तसंच शिरवळला आता चालू करायला लागेल, बाकी काय नाही.
आजच्या आंदोलना आजच्या आंदोलनाचं निवेदन दिलेलं होतं का?
आता या पुढं
आजच्या आंदोलनाचं सोळा तारखेला निवेदन देतात, सोळा पाच दोन हजार चोवीसला.
दिलं होतं सोळा तारखेला. त्या संदर्भात काय पंचायत समिती प्रशासनाकडून?
काय नाही, पंचायत आजपर्यंत काही रिप्लाय नाही आला.
आजपर्यंत काही रिप्लाय नाही आला.
काल एका साहेबाचा, मी नाव नाही घेणार, पण त्या साहेबांनी साडेसहा वाजता पी डी एफ पाठवलं मला व्हॉट्सअपला की चौकशी लावली आहे म्हणून आणि हे करतो म्हणून, कारवाई चौकशी लावून काय ते तुम्हाला सांगतो.
व्हॉट्सअपला पाठवलं.
त्यामध्ये ना वेळ टाकली आहे ना काय टाकले, ते पत्र बी दिलं चोवीस तारखेला आणि आम्हाला टाकले काल पी डी एफला संध्याकाळी साडेसहा वाजता. का साडेसहा वाजता टाकायचं की ह्यांनी आंदोलन नाही करावं, काढता पाया घेतला. बी डी ओ बी अशी आहेत की काढता पाया, दोन दोन चार्ज नाही जमत बी डी ओंना तर द्या ना चार्ज सोडून, एकच चार्ज घ्या. तुमच्यामुळं आमच्या खंडाळा तालुक्याचं नुकसान होतंय जास्त, लय अतिप्रमाणात खंडाळा तालुक्याचं नुकसान होतंय. त्यांनी फक्त मिटिंग घ्यावी. आणि सी ओंना मी एकच विनंती करतो, आमच्या इथल्या अनिल वाघमारे साहेब गट विकास अधिकारी यांना फक्त मिटिंग पुरतंच नेमलेला अधिकारी हा इथला नेमलेला अधिकारी.
मग आता ह्याच्या पुढं ह्या अधिकाऱ्यांनी हे ह्यांच्या चुकीमुळं टाकी रिटर्न गेली, आता ह्या संदर्भात तुम्ही पुढची काय कारवाई, पुढं काय तुमचं?
आमचं टाकीचं चाललेलं आहे, हे आंदोलन टाकी संदर्भात नाही आहे, हे आंदोलन अर्जासंदर्भात आहे.
हम्म. हां.
दिलेले अर्ज ग्रामसेवकांना, ग्राम विस्तारा विस्तार अधिकारी खंडाळा बोडरेराव साहेबांना आणि गट विकास अधिकारी अनिल वाघमारे यांना वेळोवेळी दिलेल्या अर्जांना, त्या अर्जांना किंमतच नाही असं त्यांनी दाखवलं की किंमत नाही, त्यामुळे केलेलं आज द्वेषपूर्ण आंदोलन आहे आणि लोकशाहीनुसार केलेलं आंदोलन.
ही लोकशाही पायदळी तोडतात ही लोक सगळी अधिकारी वर्ग लोकशाहीच्या वाट लावली यांनी सगळ्यांनी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.